श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, प्रत्येक पुरुषाचं स्वप्न असतं की आपल्याला पत्नी अशी असावी, आपली जोडीदार जी आहे, आपली जीवनसाथी आहे तर ती कशी असावी. प्रत्येक महिलाचं जसं स्वप्न असतं तसंच पुरुषांचं पण स्वप्न असतं. ज्या पुरुषाला अशा तीन गुण असलेली, ज्या महिलांमध्ये असे तीन गुण असतात ती पत्नी मिळाली तर त्या पुरुषाचं नशीब काय, त्याचं भाग्य काय, त्याच्यासारखा खुश या जगामध्ये कोणीही नसतो. ज्या स्त्रीमध्ये हे तीन गुण असतात ते तीन गुण असणारी महिला जी आहे ती ती स्वतः भाग्यवान असतेच, पण ती ती भाग्यवान असते, पण तिच्यावर तिचा जो पती असतो तो पण खुश असतो आणि त्याचा परिवार आणि त्याचं अख्खं खानदान, म्हणजे ती परंपरा जी आहे ती हमेशा ती परंपरा बांधून तो जो त्यांचा कुलाचार आहे तर ती पुढे नेत असणारी असते, पुढे नेणारी असते. तो कधीही घर तोडणारी किंवा त्या घरातून अलग करणारी, कुणासोबतही भांडण तंटा न करणारी ती स्त्री असते. तिच्यामध्ये असे तीन गुण असायलाच पाहिजे. तो पुरुष हमेशा आयुष्यभर प्रत्येक क्षणाला खुश राहणारा असतो. असे कोणते गुण आहेत की ते महिलामध्ये असायलाच पाहिजेत, या व्हिडिओमध्येही मी सविस्तर माहिती देणार आहे. नमस्कार, मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. मंडळी, व्हिडिओ पाहण्याच्या पहिले माझी विनंती आहे, प्लीज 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 एक लाईक करा. खूप मेहनत करावी लागते आणि एका लाईकमुळे अजून उत्साह येतो, मेहनत पण करावी लागते आणि भरपूर वेळ लागतो. म्हणून तुम्हाला तुमच्या मनासारखी पत्नी पाहिजे असेल आणि ही माहिती ऐकायची असेल तर प्लीज एक विनंती आहे, नक्कीच लाईक करा की महिलेमध्ये असे कोणते तीन गुण असायला पाहिजे आणि ते तीन गुण जर त्या महिलेमध्ये असतील तर तो जो पुरुष आहे त्याच्यासारखं भाग्यशाली आणि श्रीमंत कोणीच नाही. चला तर मग सुरुवात करूया. महिलेमध्ये सर्वात पहिला गुण विनम्रता. जी महिला नम्रता, दयाळू, प्रेमळ असेल ती व्यक्ती स्वतः तर भाग्यशाली असते आणि ती कधीही घर तोडणारी नसते. ती कधीही संसार आणि आपल्या संसारातले सर्व एकत्रित आणि मेन म्हणजे जे परिवार असतो तो परिवार ती एकत्र ठेवून पुढे नेणारी असते. कधीही ती परिवार तुटण्याची कधीच विचार न करणारी, म्हणजे प्रेमळ व्यक्ती असेल ती महिला, तिच्यामध्ये दयाळूपणा, प्रेमळपणा असेल तर ती सर्व नातं आपल्या परिवाराचं ती जशी आपली संसाराची प्रेमाची गाठ बांधते, जशी पदराची आपली गाठ, एखादी वस्तू हरवली की आपण पदराची गाठ बांधतो, तसं प्रेमाची आणि दयाळूची तिच्यासोबत नम्रतेची हा जर गुण असेल तर तो तिचा पती हमेशा तिच्यावर खुश राहतो. कारण प्रत्येक पुरुषाचं स्वप्न असतं की माझ्या घरामध्ये माझ्या बायकोवर माझ्यापेक्षा जास्ती माझ्या बायकोवर प्रेम करणारे माझे आईवडील असावं. ते आईवडील खुश, त्याचा सर्व परिवार खुश करणारी जी स्त्री असते तिच्यामध्ये हा गुण असतो की ती प्रेमळ, दयाळू आणि विनम्रता, काही झालं तर नम्रतेनं उत्तर देणारी जी स्त्री असते ते घर कधीच तुटत नसतं. ते पिढ्यानं पिढ्या ते पुढे संस्कार तसेच नेल्या जातात आणि तीच महिला आपल्या मुलांनासुद्धा तसेच चांगले संस्कार लावणारी असते. हा पहिला गुण असतो. दुसरा गुण हा असतो की जी स्त्री आहे ती आपल्या धर्माचं पालन करते, आपल्या परिवारामध्ये आपली प्रथा जपून ठेवते, आपल्या खानदानामध्ये आपली कोणती परंपरा आहे, कोणत्या आपल्या धर्मामध्ये आपल्या धर्माचं कोणतं पालन करायला पाहिजेत, आपली संस्कृती जपून ठेवते, आपल्या संस्कृतीची इज्जत करते. जी आपल्या घरामध्ये प्रथा आहे ती प्रथा न तुटू देऊन ती प्रथा ती समोर नेते, ती पिढ्यानपिढ्या ती तशीच प्रथा पुढे नेलेली जी स्त्री असते तिच्या पती तिच्यावर 100% खुश असतो आणि तो भाग्यशाली असतो. आणि त्याच्या जीवनामध्ये कधीही त्याच्या व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये, त्याच्या दैनंदिन जीवनामध्ये कधीही कोणतेही संकट त्याला संकटाचा सामना करायची कधीच उणीव भासत नाही आणि त्याच्यावर वेळसुद्धा येत नाही. म्हणून हा प्रत्येक महिलामधला हा दुसरा गुण असणारी जर पत्नी एखाद्या पुरुषाला मिळाली तर त्याला त्याच्या जीवनामध्ये हमेशा आनंदी आनंदच राहत असतो. तिसरा गुण कोणता असतो? जी महिला लग्न झाल्यानंतर आपल्या नवऱ्याची संपत्ती, धन संपत्ती ती टिकवून ठेवते, चिकाटीनं वागते. चिकाटीनं म्हणजे नको तिथं पैसे उडवत नाही, त्याला चिकाटी. जिथं गरज आहे तिथं नक्की खर्च करावा. जी धनसंपत्ती आहे त्या धनसंपत्तीची इज्जत करणं, त्या धनसंपत्ती सांभाळून ठेवणं, त्या धनसंपत्तीचा असा विचार म्हणजे योग्य तिथे वापर करणारी, म्हणजे ती स्त्री आपल्या धनसंपत्तीला म्हणजे धनसंपत्तीला सांभाळून ठेवणारी असेल. कितीही वाईट परिस्थिती, एखाद्या वाईट काळ आला, एखादी वाईट परिस्थिती आली आपल्यावर की आपल्या पतीवर, तर ती स्त्री सहजपणे ती जी वाईट वेळ आहे ते त्याचा सामना करून ते वाईट काळ ती नष्ट करून त्या परिस्थितीमध्ये उभी राहते आणि त्या परिस्थितीमध्ये ती त्या काळामध्ये जी धनसंपत्ती टिकून ठेवणारी स्त्री असते तर त्या वाईट काळामध्ये ती आपल्या पतीशी खंबीरपणे पतीच्या पाठीमागे उभी राहते आणि ती वाईट काळ जो असतो, ती वाईट वेळ असते ना, ती सहजपणे तुम्ही त्याला स्वीकारून पुढे जाऊ शकतात. म्हणजे ही तिसरी हा जो तिसरा गुण आहे तर हे तीन गुणपैकी हा तिसरा गुण ज्या महिलांमध्ये असतो, जी महिला आपल्या धनसंपत्तीची इज्जत करते, तिला टिकून ठेवते, तिला सांभाळून ठेवते, योग्यरित्या तिचा वापर करते, त्या स्त्रीचा पती त्याच्या जीवनामध्ये हमेशा सुखीच राहतो. म्हणून लग्न करताना प्रत्येक पुरुषाने प्रत्येक मुलीमध्ये हे तीन गुण बघायलाच पाहिजे आणि प्रत्येक महिलामध्ये हे तीन गुण असायलाच पाहिजे. कारण शास्त्रानुसार बरेच आपल्याला उपाय तोडगे सांगितलेले आहेत, पण ज्या घरामध्ये म्हणजे कुठल्याही परिवारामध्ये अशी कोणीच नाही आहे की त्याला सर्व गुण संपन्न असणारी मुलगी असते. प्रत्येकामध्ये काही ना काही तरी चांगलं असतं, काही वाईट पण असतं. हे पाच बोटं कधीच सेम नसतात. या पाचही बोटामध्ये बोटं तर आहेत, नाव सेम आहेत, पण या पाचही बोटामध्ये सेम अंतर नाही आहे. हे उंची बरोबर नाही आहे. हे पाच बोटं कधीच सारखे नसतात. पाचही बोटामध्ये आता पाच बहीण भाऊ आहेत, ते पाचही पण बहीण भाऊ सेम आहे असं नाही. पाच जणांचा स्वभाव वेगळा असतो. म्हणून लग्न करताना प्रत्येक पुरुषांनी महिलांमध्ये अशा तीन गोष्टी असायलाच पाहिजे. अशा तीन गोष्टी असणाऱ्या महिलेशी लग्न करावं. आणि मेन म्हणजे ते कसे ओळखावे, तर लग्नाच्या आधी आपल्याला माहिती पडते की महिला ज्या मुलीसोबत आपलं लग्न होणार आहे तिच्या बोलण्यामध्ये किती विनम्रता आहे, किती दयाळूपणा आहे, किती प्रेमाने ती बोलते, ते बघणं खूप गरजेचं आहे. माहिती पडून जातं. आणि जेव्हा आपण तिच्यासोबत राहतो ती किती उडवणारी आहे आणि धनसंपत्ती किती जपून आणि सांभाळून ठेवणारी आहे ते सुद्धा समजतं. मेन म्हणजे जेव्हा ती राहते तेव्हा आपल्या धर्माचं किती पालन करते, आपली संस्कृती किती जपते, तिची संस्कृती तिच्या वागण्याहून कळते. हे तिन्ही गुण एखादा साधा साधा पण व्यक्ती असेल तरी पण तो अगदी सहजपणे ओळखू शकतो. तर हे तीन गुण असणारी स्त्री आपल्या पतीला हमेशा खुश ठेवते, त्याला आनंदात ठेवते, त्याला प्रत्येक संकटामध्ये दुःखामध्ये त्याच्या साथ देते. जशी आनंदामध्ये देते तशी संकटामध्ये सुद्धा ही दयाळू प्रेमाळू जी बायको आहे ती ती साथ देणारी असते. म्हणून ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना, आजूबाजूवाल्यांना शेअर करा. परत एकदा सांगते, आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर प्लीज प्लीज लाईक करा, मग शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर अशीच माहिती तुम्हाला पाहिजे शास्त्रीय पद्धतीनं मिळेल तर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपण इथेच थांबूया. श्री स्वामी समर्थ. खुश राहा, आनंदी राहा आणि आपल्याला जीवनसाथी निवडायची असेल तर हे तीन गुण नक्की पहा. श्री स्वामी.